नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं पहिला गोरा आलेला आहे, अवदात गोरा आहे एका वर्षाचा. याला जोडी घ्यायची आहे. जर कोणाकडे याच्यासाठी जोडी असेल तर वर नंबर दिला आहे 7796120336. या नंबरवर अनिकेत भाऊला कॉल करा आणि त्यांना कळवा, ते आपल्याकडे जोडी घ्यायसाठी येतील. 12 महिन्याचा गोरा असेल तर या नंबरवर कॉल करा. त्याच्यानंतर पुढचा गोरा आपल्याकडे आलेला आहे अर्धावन, तालुका झरी जामणी, जिल्हा यवतमाळ येथून. चार दाती गोरा आहे, 55,000 रुपये किंमत सांगते दादा. आणि कोणाकडे जोडी असल्यासाठी तर जोडी घेतील तर त्यासाठी दादाचा मोबाईल नंबर दिला आहे 7498066643. जर कोणाकडे जोडी असेल तर जोडी कळवा दादाला. अगर कोणाला गोरा विकत घ्यायचा असेल तर या नंबरवर आपण कॉल करून गोऱ्याची अधिक माहिती विचारू शकता. सुंदर गोरा आहे, गावरान, मोठ्या मापाचा. त्याच्यानंतर पुढची जोडी आपल्याकडे आली आहे नागपूर जिल्ह्यातून, कळमेश्वर तालुक्यातून. मोठे बैल आहे, कामाची पूर्ण खात्री, न मारण्याची खात्री आणि किंमत ठेवली दादानं 65,000 रुपये. मोबाईल नंबर दिला आहे 7741872782. जर कुणाला घ्यायचा असेल तर त्या दादाला या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. आणि हा एक गोरा आपल्याकडे आलेला दोन दाती गोरा आहे, धनसळ, कामाला सुरू, किंमत आहे 35,000 रुपये. मोबाईल नंबर दिला दादानी 9322519687. या नंबरवर कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. तर अशा पद्धतीचे आजचे जोड्या होत्या. धन्यवाद.